म्हणून या राजकर्त्याची खेळी आमच्या लक्षामध्ये यायची नाही. आम्ही कुठेतरी बळीचे बकरे पडलो, आमच्या फोटो काढल्या आणि आमच्या फोटो काढल्यामुळे ती बातमी पेपरला जाईल आणि आम्हाला धोका दिला म्हणून आम्ही जाणून बुजून राष्ट्रवादीच्या स्टेजवर जायचं ठरवलं. कारण कुठतरी बोलला पाहिजे. मी जरा बोलला ते बसला असतो तर दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो आला असती की अमुक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपजिल्हाध्यक्ष शाहूराज माने हा सेनेच्या आमदाराला खासदाराला पाठिंबा दिला, उमेदवाराला पाठिंबा दिला आणि अशा प्रकारची बातमी पेपरला आली असती आणि आमचं राजकारण संपून गेलं असतं. आणि म्हणून हे कुठेतरी बोललं पाहिजे, पण बोलण्यासाठी आम्हाला व्यासपीठ नव्हतं. आम्ही जरा रस्त्याने बोंबलत फिरलो तर लोक आम्हाला वेडा म्हटलं असते, कारण याचा कुठेतरी भाव ठरला नसेल, याची सौदा बरोबर व्यवस्थित झाला नसेल आणि म्हणून अशा प्रकारचं हे बोंब मारतंय. म्हणून आम्ही जाणून बुजून राष्ट्रवादीच्या विरोधकाचा दुश्मनाचा दुश्मन हा दोस्त या म्हणीप्रमाणे आम्ही ज्या राष्ट्रवादीच्या स्टेजवरती चाललो त्या स्टेजवर जाऊन आम्ही ह्या ज्या उमेदवारांना आम्हाला धोकाधडी केली, आम्हाला फोटो काढली, त्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही आवाज उठवला, त्या ठिकाणातून आम्ही भाषण केलं आणि ते भाषण केलं याचा निमित्त करून त्याच्या अगोदरच मी राजीनामा देऊन आला होता मनसेचा. कारण तुम्ही उमेदवार जर देत नसाल, तुम्ही आमची जरा कुठं गोची करत असाल, आमच्या घरादाराची जर हेंडग्या तुम्ही लावत असाल, कारण या मनसे आणि सेना वाढत असताना मित्रांनो हजारो कार्यकर्त्याचं रक्त या पक्षानं गिळलंय, खाल्लंय, हजारो कार्यकर्त्याचं रक्त या पक्षामध्ये आटलंय, अनेक कार्यकर्ते बेघर झालेले आहेत, अनेक कार्यकर्ते तडीपार झालेले आहेत, अनेक कार्यकर्ते आपले मुलं बाळ सोडून पळून गेलेले आहेत आणि म्हणून हे पक्ष वाढलेले आहेत. हे पक्ष स्वतःच्या हिमतीवरती वाढलेले नसून तर कार्यकर्त्याला गाडीत घालून कोणीतरी वर गेलेले हे सर्व पक्ष आहेत. कारण कार्यकर्ते आंदोलन करणार, कार्यकर्त्याला भडकावणार, कार्यकर्त्याचं माथं फिरवणार आणि एक वेळेस माथं फिरलं तरुण रक्त अंगामध्ये असतं, सळसळतं रक्त असतं आणि म्हणून आमचं रक्त कुठेतरी उसळतं आणि उसळल्यामुळे आम्ही अनेक आंदोलने केली, अनेक माथे फोडले, अनेक अनेक मोर्चे काढले, तहसीलदाराच्या तोंडाला काळं लावलं, पोलीस स्टेशनवरती पेट्रोल टाकलं, अशा प्रकारचे अनेक आम्ही धरणाने आंदोलन केले, तहसीलदारचं कोट करून झाडावर फेकलं. कारण कोणीतरी आम्हाला भडकावणारा होता, आमचं माथं फिरणारा होता, पण आम्हाला कळायचं नाही की माथं फिरल्यानंतर उद्या हे सारायचं काम सुद्धा आम्हालाच लागतंय. त्यावेळेस आम्हाला कळालं नाही. आयुष्य बर्बाद होण्याची वेळ आमची आली. जसं अनेक कार्यकर्त्याचं आयुष्य बर्बाद झालं, त्याच्यामधलाच एक बर्बाद होणारा या मनसेचा कार्यकर्ता म्हणजे शाहूराज माने. आज प्रत्येक जण म्हणतोय, आज मला ही सभा होईपर्यंत सुद्धा म्हणले की शाहूराज तू एखाद्या चुकीच्या पक्षामध्ये गेला असशील, तू एका वेगळ्या वळणावरती जाऊ नको, कारण तुझ्यासारखा एक आक्रमक कार्यकर्ता या मनसेमध्ये सोबतो आणि मनसेमध्ये जर तू राहिला असतास तर आज तालुक्याच्या आमदारच्या लेवल राहिला असतास. अशा प्रकारची लोक खंत व्यक्त करतात, ती खंत व्यक्त करतात, हीच माझी जीत आहे आणि हेच माझा विजय आहे. कारण जर लोकांनी मला म्हटलं असतं की शाहूराज मानेसारखा नालायक तालुका अध्यक्ष मनसे सोडून गेला आणि आज मनसे कळसाला टेकली, आज मनसे वाढते, अशा प्रकारची भावना जर कार्यकर्त्यांची झाला असती, लोकांची झाला असती तर हा शाहूराज माने राजकारण कधीच केला नसता. राजकारण सोडून मी संन्यास घेतला असतो. परंतु ह्या प्रकारचे जे मधल्या गोष्टी आहेत त्या मधल्या गोष्टी लोकांना माहीत नसतात. आणि मी माझ्या जवळच्या लोकांना जर सांगितलं, एकाला सांगेन, दोघाला सांगेन, तिसऱ्याला सांगेन, प्रत्येकाला कळत नाही, त्याच्यासाठी एक व्यासपीठ लागावं लागतं. मी माझी लढाई सोडलं नाही महाराजजी. मी हे पक्ष सोडल्यानंतर मनसे सोडला, राष्ट्रवादीच्या स्टेजवर जाऊन मी भाषण ठोकलं स्थानिक आमदाराच्या विरोधात, आणि त्यावेळेस जाणून बुजून मी मनसे सोडला असं लोकांमध्ये भान झाला की मी पाठिंबा दिला म्हणजे काहीतरी खाऊन दिला असेल. तर Shavraj Mane not for sale, हा विक्रीसाठी नाही, शाहूराज मानेला विकत घेणारा फायदा झाला नाही. शाहूराज माने फक्त आपले शब्द आपण काय करतो हे मांडण्यासाठी एक व्यासपीठ शोधत होता आणि त्या व्यासपीठावर जाऊन आपण ते भाषण केलं तर ते पाप माझ्या पदरून घडलं. आणि म्हणून लोकांनी मला कुठेतरी थोडं वाटलं असेल की हा विकला आणि हा पक्ष सोडला म्हणून मनसे सोडला असेल असं वाटत असेल. पण मनसेमध्ये सुरुवातीला काम केलेले मनसे असेल किंवा शेले असेल, हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, यांची बाप एकच आहे, यांची अवलाद एकच आहे. आणि म्हणून यांच्यामध्ये काम केलेले सर्व कार्यकर्ते, तळागाळाचे कार्यकर्ते हे बर्बाद झालेले आहेत. पक्ष वाढल्यानंतर आज अनेक लोक त्या पक्षामध्ये येतात. सुरुवातीला काम केलेले लोक हे आपण सोडून गेले, अशा प्रकारची पक्षाची ह्या कामं चालू आहेत. मध्यंतरी आणि वादळ उठलं होतं. नाजी मी ते पक्ष सोडल्यानंतर मी डायरेक्ट, कारण माझा ह्या सर्वांना विरोध आहे, मी आज छातीत ठोकून सांगतो की या उमरग्यामध्ये जे कोणते पक्ष असतील या कुठल्याही पक्षाचा कारभार बरोबर नाही. सर्व दळभद्री आहेत, सर्व भ्रष्टाचारी आहेत. कारण एकाचा भ्रष्टाचार जर दुसरा करायचा म्हणून तर तिसरा भ्रष्टाचारमध्ये अडकलेलाच आहे. चोर चोर मागास भाऊ, अशा प्रकारची व्याख्या यांची होऊन बसलेली आणि या सर्व चोरांना कंटाळून मी कुठंतरी समाज करायचं कार्य केलं होतं, पण त्या पक्षात टिकलो नाही, तिथून निघालो. याला पर्याय दुसराच पाहिजे म्हणून मी अबू असीम आजमी याला उमरग्यामध्ये आणलं. मला वाटत होतं की तिसरा पर्याय कुठेतरी उमरग्यामध्ये जर आला आणि त्या पक्षाच्या माध्यमातून जर आम्ही जनतेची सेवा करायला लागलो तर आम्ही सुद्धा एकटी ताकद लढण्यापेक्षा त्या पक्षाच्या माध्यमातून या सर्व सत्ताधाऱ्यांना विरोध करून चालू असं वाटत होतं. परंतु त्या पक्षामध्ये गेल्यानंतर तिथं पण माझी कुचंबना व्हायला लागली, कारण ज्या पद्धतीचं माझं आक्रमक नेतृत्व आहे, ज्या पद्धतीने मी लोकांच्या भावना, लोकांचे प्रश्न सोडविण्याचं कार्य करतो, अंगावर आलं तर घाबरत नाही. दुसऱ्याच्या जर अंगावर गेलं तर स्वतःच्या शिंगावर सुद्धा मी घेतो, दुसऱ्याच्या जर अंगावर गेलं तर ते माझ्या अंगावर सुद्धा आलं तर मी घाबरत नाही. जर एखादा मला धोका देऊन जरा सुद्धा मला कुठे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी घाबरत नाही. अरे तू मला धोका दिलास तर मी तुला आयुष्यभर कधी धोका देणार नाही, कारण कुत्र्यानं माणसाला चावलं तर माणूस कुत्र्याला कधीच चावत नसतो. धोका देणारा हा हरामखोर कुत्रा असतो. मी एक प्रांजळ, एक माझ्याकडे मदतनीस मदत मागायला आला आणि त्या मदत मागणाऱ्याला मी मदत केलीच पाहिजे ह्याच प्रकारची भावना घेऊन मी राजकारण करतोय, मी समाजकारण करतोय. आणि हे सर्व करत असताना त्या पक्षामध्ये सुद्धा माझी कुठेतरी कुचंबना व्हायला लागली. मी एका लाईनचा, पक्ष एका लाईनचा, आमचे विचार कुठेतरी टकरायला लागले. आणि म्हणून मी ठरवलं की आजपासून आपण कुठल्याही पक्षात जायचं नाही. स्वतःची संघटना काढली, महाराष्ट्र विकास सेना नावानं मी संघटना काढली. त्या संघटनेच्या माध्यमातून आज 3 वर्ष झालं काम करतोय. हे काम करत असताना सुद्धा अनेक कार्यकर्ते माझ्या सोबत आले. माझं एक वैशिष्ट्य आहे, जे काही टगे असतील, जे काही हरामखोर असतील, जे माझा उपयोग करून घेतले असतील ते माझ्यापासून दूर गेले. परंतु जे हरामासानं शाहूराज मानेला राजकारण करत असताना सुरुवातीच्या काळात जो मनसेचा काळ होता, ज्या काळात माझ्यासोबत जी कार्यकर्ते जोडले, जी लोक जोडली, त्याच्यामधले जवळजवळ 90% लोक शाहूराज माने ज्या बाजूला जाईल, शाहूराज माने ज्या प्रकारचं कार्य करेल त्याला साथ देणारी लोक माझ्यासोबत आहेत. म्हणून सुद्धा माझी कुठेतरी हिंमत वाढते. लोकांना वाटतंय की हा आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतो इतर पक्षाच्या पेक्षा, इतर पक्षाच्या माध्यमातून यांना जरा विरोध करत असेल, यांच्या नाकामध्ये जरा व्यसन जर कोण घालत असेल तर ते व्यसन घालायचं काम शाहूराज माने करतो. हे लोकांना कुठेतरी पटलेलं आहे आणि म्हणून लोक माझ्या मागे असतात. आणि याच माध्यमातून मी महाराष्ट्र विकास सेनेचं आज 3 वर्षापर्यंत कार्य केलं. हे कार्य करत असताना अनेक आंदोलनं केली, अनेक गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. अनेक नाजी आमच्या गावामध्ये, आमच्या उमरग्यामध्ये एक डॉक्टर लॉबी आहे. आज सर्वात जर मुंबईमध्ये जरा 2 नंबरचा व्यवसाय जर चालत असेल, एखादा जरा